नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे छान असं गरम गरम चिकन सूप. चला तर मग चिकन सूप बनवण्याला सुरुवात करू. हे बघा, मी इथे एक किलो चिकन घेतले आहे. आता ह्या चिकनला आपण हळद आणि मीठ लावून अर्धा तास असेच ठेवायचे आहे. हे बघा, एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालून हे चिकन अर्धा तास असेच राहू द्यायचे. आपण कुकरमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवले आहे. यात घालायचे आहे दोन मिरे, दोन तेजपान आणि एक दालचिनीचा तुकडा. आणि आता यात घालायचा बारीक चिरलेला कांदा. कांदा आता थोडासा हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सूप बनवण्यासाठी कांदा जास्त परतवण्याची गरज नाही, नॉर्मल हलका गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. यात घालायचे आहे एक चमचा हिंग. हिंगामुळे सुपाला छान टेस्ट येते, त्यामुळे हिंग नक्की घालावा. यात तुम्ही दोन तीन लवंग देखील घालू शकतात. हे बघा, आपला कांदा थोडासा गुलाबी झाला आहे. आता यात आपण चिकन घालूया. हे बघा, पाहू शकता आपलं चिकन छानपैकी परतवले गेलं आहे. सूप बनवण्यासाठी मी इथे साधारण तीन ग्लास पाणी घेतले आहे. आपण यात आधी मीठ घातले होते, त्यामुळे आता एकदम कमी प्रमाणात मीठ घालायचे आहे. आता कुकरचं झाकण लावून मस्त अशा दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. हे बघा, पाहू शकता आपलं चिकन सूप किती मस्त बनवून झाले आहे. या पद्धतीने सूप नक्की बनवून बघा. Thank you.